आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथे बिबट्यापासून तसेच वन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावे म्हणून मेंढपाळांना तसेच शेतात वास्तव करणाऱ्या मेंढपाळांना टेन्ट व सोलर लाईटचे वाटप करण्यात आले. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी विकास भोसले, वनपाल वळती प्रदीप कासारे, वनपाल धामणी सोनल भालेराव, वनरक्षक शिंगवे पोत्रे, छकोली शिवशरण, ए. ए. डफळ, योगेश निगोट, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक नितीन वाव्हळ, पोलीस पाटील गणेश पंडित, शरद बँक संचालक सुदाम वाव्हळ, शिंगवे विकास सोसायटी चेअरमन भरत गाढवे, सोसायटी संचालक प्रकाश वाव्हळ, भीमाजी गोरडे, विठ्ठल महाराज पाबळे, सामाजिक कार्यकर्ते कैलास गोरडे, युवा शेतकरी Pravin Gorde, rescue team member Manoj Talekar, Datta Rajguru, Sharda Rajguru, Naveen Sonawane आदी मान्यवर उपस्थित होते.